आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मोबाईल चोरी, जबरी चोरी व दरोडा यांसारखे गंभीर गुन्हे करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला खडकी पोलिसांनी अटक केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या बंदोबस्ताची तयारी व 14 एप्रिलचा मोठ्या बंदोबस्तात पुणे पोलीस दल व्यस्त असताना त्या संधीचा फायदा घेऊन खडकी पोलीस ठाणे हद्दीतील वागडेवाडी जुना पुणे मुंबई हायवे रोडवरील भारत पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्याच्या तयारीने एक टोळी दबा धरून बसली असल्याची तपास पथक प्रमुख यांना खात्रीशीर व गोपनीय माहिती मिळाली होती. त्यावरून वरिष्ठांच्या परवानगीने सदर ठिकाणी शिताफीने यशस्वी छापा टाकून त्यातील सहा आरोपींना पाठलाग करून पकडण्यात आले, तर तीन आरोपी हे पळून गेले होते. याबाबत वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन एकूण नऊ आरोपींच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 310(4) 5 आर्म ॲक्ट 4 25 व मुंबई पोलीस अधिनियम 37(1) 135 अंतर्गत गुन्हा दाखल करून पुढे तपास चालू करण्यात आला होता. दाखल गुन्ह्यात अटक आरोपी यांच्याकडे तपास करून पळून गेलेले तीन आरोपींना 24 तासांच्या आत शिताफीने अटक केली. त्यानंतर आरोपी यांच्याकडे अधिक तपास करून आतापर्यंत एकूण 8 लाख रुपये पर्यंत किमतीचे एकूण 30 मोबाईल हस्तगत करण्यात यश आले असून त्यामध्ये मोबाईल चोरी, जबरी चोरीसारखे गंभीर गुन्हे उघड करण्यात यश आले आहे. यातील अटक आरोपी यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी पुणे, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय तसेच इतर शहरात मोबाईल चोरी व जबरी चोरी केल्याची कबुली दिली असून याबाबत खडकी पोलीस स्टेशन कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक दिग्विजय चौगले व तपास पथक पुढील तपास करत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोजकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग विठ्ठल दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली खडकी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक दिग्विजय चौगले, पोलीस हवालदार संदेश निकाळजे, अश्विनी कांबळे, आशिष पवार, पोलीस अंमलदार सुधाकर राठोड, अनिकेत भोसले, सुधाकर तागड, ऋषिकेश दिघे, दिनेश भोये, शशांक डोंगरे, प्रताप केदारी, गालिब मुल्ला, प्रवीण गव्हाणे, शिवराज सखेड, महिला पोलीस अंमलदार मनीषा गाडे, तनुजा पाटील यांनी केली आहे.